अनन्तकोटिब्रह्माण्डनायकमहाराजाधिराजयोगिराज परब्रह्म समर्थ सद्गुरु श्री समर्थसद्गुरु महाराज की जय गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः श्रीगजाननविजयग्रन्थ अध्ययपहिला श्री गणेशाय नम जय उदार कीर्ती जय जयाजी प्रताप ज्योती जय जयाजी हे गणपती गौरी पुत्रा मयुरेश्वरा कार्यारंभी तुझे स्मरण करिताले जन मोठ मोठाले विद्वान साधू सत्पुरुष तुझ्या कृपेची अगाध शक्ती विघ्न अगदी भस्म होती कापूसाचा पाड किती अग्नीपुढे दयागना म्हणून आदरे वंदना करी तसे मी तुझ्या चरणा सुरस करावी पद्यरचना दासगनुच्या मुखाने मी अज्ञान मंदमती नाही काव्य विस केल्या चित्ती कार्य माझे होईल हे आता आधी माया सरस्वती जी ब्रह्माची होय प्रकृती जी हो कविवरांची ध्येयमूर्ती ब्रह्मकुमारी शारदा त्या जगदंबे कारण असो माझे साष्टांग म्हणा मी लेकरू आहे अजान अभिमान माझा धरावा तुझ्या कृपेची अगात थोरी पांगळा ही चढेगिरी मुका सभे माझारी व्याख्यान व्याख्यानखलित त्या तुझ्या कीर्तीला कमीपणानं आणि भला साय दासगुला ग्रंथ रचनेस करी आता हे पुराण पांडुरंग पंढरीशा सजितानंदा रमेशा पाहि जगदाधार तू व्यापक चराचर करता करविता सर्वेश्वर अवघे काही तुच तू जग जन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण सगुण आणि निर्गुण तूच किरे माय बापा ऐसा तुझा अगाध महिमा जोन निगमागमा तेथे काय पुरुषोत्तमा या गणूचा पाड असेल रामकृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली गोपतेही बनले बली यमुनातरी गोकुळात तुझी कृपा व्हाया जाण नाही धनाचे प्रयोजन चरणी होता अनन्य तू त्याते ते, ते सहाय्य करिशी ऐसा संतांनी डांगोरा तुझा बिटला रमावरा म्हणून आलो तुझ्या द्वारा आता विनमुख लावू नको हे संत चरित्र रचव्या साय करी पंढरी राया माझ्या चित्ती बसून हा ग्रंथ कळसा हे भो भवान तक भवानी वरा हे नीलकंठ गंगाधरा हे ओंकार रूपात त्र्यंबकेश्वरा वरद पाणी ठेवा श्री तुझे साय्य असल्यावर काळाचाही नाही दर लोखंडासी भंगार परिसकरून ठेवी तसे तुझी कृपा हाच परिसर लोखंड मी गणुदास सायकरी लेकरास सा परते मजला लोटू नको तुला अशक्य काही नाही ना अवघेच आहे तुझ्या ठाई लेकरांसाठी धाव घे ग्रंथ सुगम वधवावया माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूर वासिनी जगनमाता तिच्या ठेवी तो माथा मंगल व्हाया कारणे हे दुर्गे तुळजे भवानी हे अपर्णे अंबी बुडानी ठेवी तुझा वरदपाणी दासगणूच्या शिरावर आता वंदन दत्तात्रेया पाव वेगी मसी सदया गजानन चरित्र गाया प्रसादा सह स्फूर्ती दे आता शाळिल्या ऋषीश्वर वशिष्ठ गौतम पाराशर ज्ञान नवीजो दिनकर त्या शंकराचार्य नमन असो आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वता दासणू धरून धरुण हाता ग्रंथ करवा लेखन गहनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम देहूकर हे भवाब्दीचे तारू थोर त्या श्री नमन असो हे शिर्डीकर साई समर्था वामनशास्त्री पुण्यवंता दासगणू सी अभय आता तुमच्या हो तुम्ही अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे दासगणू मी तुमचे ताने कठोर मजविषयी होऊ नका जी का खरी माया असते तीच बोलायला शिकविते माझे असे ना ते माये लेखापरी हो लेखनी काडी अक्षर परी तो तिच्यात नाही जोर ती निमित्ता कारण साचार लेखन रूपी कार्याला दासगणू लेखनी तर तुम्ही धारण करा ती अवघे संत ग्रंथरचना रसभरीत हीच आहे प्रार्थना आता श्रोते सावधान संत कथेचे करा श्रवण करुन या निज कल्याण व्हावया संत हिज भूमीवर चालते बोलते परमेश्वर वैराग्याचे सागर दाते मोक्षपदाचे संत हीच सन्नीतीची मूर्ती होय प्रत्यक्ष साची संत भव्य कल्याणाची पेट आहे विबुध हो या संत चरित्रास श्रवण करा श्रावकास आजवरीना कवनास संतांनी या दगा दिला ईश्वरी तत्वांचे वाटाडे संत हिची रोकडे हे अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असती प्रत्यक्ष संत चरणी ज्याचा हे त्याचा ऋणी रुक्मिणीकांत आता मलरहित कराचित्त गजानन चरित्र ऐकाव्या भरतखंडा माजारी संत झाले बहुतापरी ही पर्वणी आली खरी अवांतर देशाकारणे जम्बूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून कोणत्या सुखाची ही वाना येथे न पडली आजवरी याचे हिच कारण या भूमीस संत चरण अनादिकाला पासून लागत आले आहेत की नारद ध्रुव कयादू कुमर उद्धव सुदामा सुभद्रा वर महाबली अंजनी कुमार अजात शत्रु धर्मराजा शंकराचार्य जगद्गुरु जे पदनतांचे कल्पतरु जे अध्यात्म विद्येचे मेरू याच देशी झाले हो मधुवल्लभ रामानुज याचा ऋणी अदोक्ष ज्याने धर्माची राखीली लाज निज सामर्थ्य दावून या नरसिमेहता तुलसीदास कबीर कमाल सुरदास गौरंग प्रभूच्या लिलेचं वर्णन करावे कोठवरी राजकन्या मीराबाई तिच्या भक्तीचं पार नाही जिच्यासाठी शेषशाही प्राशीदा झाला विषाते गोरखमचंद्र जालंधर जे योग योगेश्वर ज्यांचा नवनाथ भक्तिसार ग्रंथ असे लिलेचा ज्यांनी नुसतीच हरिभक्ती करून साधिला श्रीपती ते नामा नरहरी सन्मती जनी कानो सकू चोखा का सावदा कुर्मदास धामाजी पंत पुण्य पुरुष ज्यांच्या कारणे वेदरास गेला महार होऊन हरी मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन ज्यांनी ज्यांचे चरित्र गायनं केले मागे महीपतींनी म्हणून त्यांची नावे येतं मीन साकलले आता देतं नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्ती भक्त भक्तमाला त्यानंतर जे जे झाले त्या त्या संतांनी गायले ग्रंथ अस्थितीनं केले ते पहा म्हणजे कळेल की त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साजा या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली ती सारांश रूपे सांगितली तर ग्रंथातून विबुध हो आता हे सांगोपांग चरित्र कथितो ऐका सांग मम आला योग हे चरित्र रचण्याचा जो प्रथम मी पाहिला अकोटा सनिध्य संत भला तोच मागे राहिला त्याचे एका कारण माळा आधी होवी ती मग मेरूमनी जोडीती तिचा आजी झाली स्थिती ह्या चरित्र रचण्याची शेगाव नामे वराडात ग्राम आहे प्रख्यात खामगाव नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा ग्राम लहान साचार परी वैभव त्याचे महाथुर ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदय आले जे सौरभ वेदित झाले अखिल ब्रह्मांडा हा शेगाव खानीचा हिरा गजानन होय साचा प्रभाव त्या आवलियाचा अल्पमतीने वाणितो मी ते आता अवधरा गजानन चरणी प्रेमधरा येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका गजानन चरित्र तुम्ही मोर वर्षता नीर नाचाल नी शेगावचे पौरवासी परम भाग्याचे निश्चयसी म्हणून लादले तयासी गजानन हे संत संतरत्न संत जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हाच लाभती संत चरण संत श्रेष्ठ देवाहून ए विषयी शंका नसे रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवणी पंढरी क्षेत्र येऊनही कार्तिकीच्या वारीला माझा म्हणी हेत होता गाभे गजानन चरित्रा तरी त्याची तत्वता संगत नाही लागली त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्रांची योजना या समर्थे खऱ्या संतांच्या धोरणांना कळे कोणा लागून महापुरुष गजाननं आधुनिक संत चुडामणी या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणाचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहा इतिहास लागे की जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणा लागू ते ब्रह्मास पाहून नेचे त्याचा करणे असे जो का हिरा तेजमान पूर्णपणे असे जाणं तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की तेथे त्या ते ते हिऱ्याची खाण आहे कोणाची हे विचारी आणण्याची गरज मुळी राहत नसे एन तारुण्य भितरी गजानन आले शेगाव नगरी शके अठराशा भितरी मागवद्य सप्तमीला कोणी कोणी मनतीजन श्री समर्थांचे जे कास्थान या सज्जन सज्जनगडाहून या देशी आले हो परी याला पुरावा सबळ ऐसा नाही बरं परी काहीतरी असावा अर्थ त्याच्या म्हणण्यात लोक अवघे भ्रष्ट झाले नाना यातनी गांजले त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक ऐसे समर्थांनी जगाचा करण्या उद्धार गजान रूपी अवतार धरून आले महिवर पुन्हा समर्थ सिद्धयोगी ज कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी, ऐसा प्रकार भूमीवरी जगद्गुरूंनी केला असे गोरख जन्मला उकिरडात कानिफा गज करणात चांगदेव नारायण डोहाता योनी वाचून प्रकटले तसेच येथे काहीतरी झाले असावी निर्धारी गजाननासी अंगेसारी होती योगाची अवगत योगा हे त्यांचे लिले पुढे कळेल तुम्हाला लागून योगाचे अगाध महिमान त्याचे सरी न एकोणा शेगावी माघ मा सप्तमी ज्या दिवशी हा उदय पावला ज्ञान राशी पदन ताते ताराव्या तुम्हा ता कथा सांगतो मी एका आता एक भाविक गृहस्थ होता नामजाचे देवीदास हा देवीदास सज्ज सज्जन पाथुरकरांचा वंशज जाण शाखा ज्यांची माध्यन मठाधिपती होता तो त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकिल्या होत्या साचार घराच्या समोर त्या देवीदास विप्राचा तो गजानन समर्थ सिद्धयोगी बसले होते त्या जागी एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची कोणत्याही उपाधीचे नाव नव्हते जवळी साचे पात्र पाणी प्यावायचे होता एक भोपळा कची चिलीम हातातच जी होती त्यांची स्वकृत कुंभाराच्या भट्टीप्रत जिने नव्हते पाहिले नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत प्राचीचा बाल रविवत वर्णन किती करावे मृत्यो गिदिंबर भाव मावळला आपपर आवडनिवड साचार राहिली न जवळी जयाचा जा। ती समर्थांची स्वारी बैसून या रस्त्यावरील शोधन पत्रावळीचे घरी केवळ निज लिहिले नाही शीत पडल्या दृष्टी प्रत ते मुखी उचलून निघाली तर हे करण्याचा हाच सहित अन्न परब्रह्म कळवावया काकी गर्जुन सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्म निगोती अन्न ब्रह्मे ऐसी ऐसी ती ऐशी ऐसी युक्ती उपनिषदान ठाई असे त्याची पटवावया खुन शीते वेचती दयाघन त्याचं सामान्य जना लागून भावार्थ तो कळला नसे बंकटला लागरवाला होता रस्त्याने चालला त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहास दामोदर पंत कुलकर्णी त्याच्या स्नेहाचे नाव जाणी दोघे तो प्रकार पाहून आश्चर्यचकित झाले आणि एकमेका एकमेकाप्रत बोलू लागले असे सत्य की याची करणे विपरीत वेड्यापरी दिसत असते हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता देवीदास की तोही सज्जन द्वारी आलेला याचक लाविना सुज्ञ परत देख काही न चाले तर कृतीवरून या बंगटलाल मने पंथांसी ऐसे उभे रस्त्यासी आपण राहू येत कृतीसी अजमावया कारणे खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी ऐसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात कृतीने हा दिसेवडा परी वाटेत ज्ञानगाडा वा विमल ज्ञानाचा उघडा असावा की प्रत्यक्ष ऐसा विचार परस्पर करू लागले साचार रत्नास्तासमोर व पारखी तोच जाणे पण ते हजारो लोक केले परी कोणी न पाहिले या दोघा वाचून मला याचा विचार करावं हिरे गारा एक्या मिसळल्या असती जगाठाई तो निवडून घेई गार टाकून हिऱ्याते प्रथम तातो पुढे झाला प्रथम तातो पुढे झाला बंकटलाल अगरवाला गजाननासी विचारण्याला विनया आणि हिनेरीती ह्या पत्रावळीच्या शोधना काहो करिता कळीना शुधा असेल आपण आधी तरतूद करू अन्नाची त्याने असे विचारले परीने उत्तर मिळाले नुसते वरी पाहिले उभय मुखाकडे तो सतेज कांती मनोहर दंड गर्दन पिळदार संतोष पावनिया देवीदास बुवासी सांगू लागले प्रेमेसी तुम्ही पात्र वाढून वेगेसी आनायक बाहेर देवीदासी तसे केले पक्वानांनी भरलेले पात्र आणून ठेवले द्वारा समर स्वामी पुढे ठेवलेल्या भोजना बैसली स्वारी ચવીના કશાચી અંતરી અનુમાત્ર ઉરણી અસે अनुपम ब्रह्म रसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतो उडवण्याला असे साचार अशा नराशी जहागीर मिळाल्यासी प्रेम नोपे अवघी पक्वाने एक केली आवड निवड नाही उडली जठारग्नीची तृप्ती केली दोन प्रहरच्या समयाला बंगटला पावन पंतांशी करी भाषण ह्या वेळा म्हणालो आपण तिने संशय झाली चुकी सुभद्रेसाठी द्वार केला अर्जुन ऐसाच वेढा झाला व्यवहाराचा विसर पडला करू लागला भलभलते तसंच हा ज्ञानजेटी जेटी मुक्ती रूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको धन्य आपुले शेगाव दृष्टी पाहिला योग्य राहावं चहा जहागीर गाव दिला हरीने जयाला सूर्य माध्यांनी आला भाग भूमीचा तप्त झाला भाकरी आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी अशा भर उन्हात हा बैसला आनंदात हा ब्रह्माची होय साक्षात बहिणा कशाची उरले या हा जेवला येथेच्छपणी तुंब्यामध्ये नाही पाणी ते पणता या लागून आपण देऊ आणून पुसू लागले दामोदर तुम्ही नाही निरचे असले हा चाकर पाणी द्यायला तयार असे शब्द ऐकिले समर्थांनी हास्य केले अभयंतासी पाहून बदले ते एका सांगतो तुम्हा गरज असेल आणून घाला वारी एक ब्रह्म जगतांतरी ओत पोत भरले असे तुम्ही आम्ही भेद तेथं नाही गुळला येत किंचित परी जगव्यवहार सत्य आचरीला पाहिजे अन्न भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे जाणीला म्हणून तुमच्या चातुर्याची गरज असल्या करा म्हणजे ओघे संपले हे भाषण एकतात दोघे हर्षेले तत्वता बंकटलाल म्हणे पंत आपली भाग्य भाग्यधन्य पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार तो इकडे प्रकार काय घडला तो एका कुपाची या शेजारी हाळ होता निर्धारी जेथे जनावरी सारी पीत होती पाण्याला तेथे जाऊन पाणी प्याले तृप्ततेचे ढेकर दिले तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी घडव्यात हा हा ते गडूळ पाणी समर्थान लावा वदनी ते जनावरा लागूनी योग्य आहे प्यावया मी हे पाहनिले नीर गोड निर्मळ थंडगार वासित केले साचार वाळा घडून यामध्ये असे भाषण एकथा महाराज बदलले तत्वता व्यावहारिक अवघ्या कथा ह्यानं सांगा अम्मा तुम्ही अवघ्या चराचर प्रमे व्याप्ते साचार तेथे ते गडूळ निर्मळ वासित नीर हे न भेद राहिले पाणी तरी तोच आहे निर्मळ गडूळ तोच पाहे सुवास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय पिणाराही वेगळा त्यापासून ना निराळा ईश्वराची अघात लिहिला ती कळे या नरजन्मी ते दिले टाकून व्यवहारी गोविले मन यांचेच करा सदा मनन कशापासून जग झाले ऐसी एकदा समर्थवानी दोघे गेले गहिमवरुनी अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले तो त्यांचा जाणून हित महाराज निघाले पळत पळत पड़ा वायूच्या त्या गतीप्रत अडथळा जगी कोण करी यापुढील कथापाही निवेदन होईल द्वितीय अध्यायी अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया हा श्री गजानन विजय ग्रंथ अल्हादा हो भाविकांप्रत हेच विनयी जोडून हाता ईश्वरासी दासगणू श्री हरिहरपण नमस्तू शुभम भवतु इति प्रथम अध्याय समाप्त झालेली सेवा श्री गजानन चरणी समर्पित करते